अहो वैताग आणला ह्या संस्थापकाने. सांगते तर जा चार ॲडमिशन आण, पाच ॲडमिशन आण, आज तर ॲडमिशन दहा ॲडमिशनचं टार्गेट दिलंय. हे कसं ह्या संस्थापकाला करायचं आणि काय करायचं? हे संस्था मला तर वाटतं मी जर संस्थापक झालो का नाही, ह्यांचं मुंड मुंड पिरगाळीन ह्या सगळ्या संस्थापकांचं. एवढा कुठं त्रास देत असेल शिक्षकांना बी. बघूया आता मिळतं किती किंवा नाही येत, जे पुढच्या पुढं बघू. पण आता ह्या संस्थापकांना पोरं कुठं आणायचे ते हो? ही काय काय ब- कणकीची घडवायची पोरं आहेत का चिखलाची घडवायची आहे सांगा बाबू. त्याला ल- लग्न करायला लागतंय, पुन्हा जन्म द्यायला लागतोय, बारक्याची मोठी करायला लागतंय. एक तर सरकार सांगतंय हम दो हमारे दो. अरे हे तर पोरं कुठं आणायचे? जेव्हा पोरं होते तेव्हा शाळा नव्हत्या आणि आता शाळा आहे त्या आणि पोरं नाही. ते शाळा बघ लागल एवढ्या झाल्या त्या. इंग्लिश मिडियम काय झाल्या त्या, मराठी मिडियम काय झाल्या त्या, सेमी इंग्लिश काय झाल्या त्या, पुन्हा ते अं, तसलं दुसरं कुठला एन सी आर टी काय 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 लय झालं. अहो पण ह्यांना पोरं द्यायची कोणाची सांगा की मला आता हेच काय कळत नाही ह्यांचं. बघतो आता कसं होतंय. हा एक जण बसलाय पुढं, त्याच्याकडे जातो आणि त्याला विचारतो आता हाय ते काय दोन चार पोरं. कोणाचा फोन आला? हा आला बघा, संस्थापकाचा आला बघा. ह्याला तर शंभर वर्षाचं आयुष्य आहे बघा, हे मेल्याला चांगलं लागा. हा बोला की सर.
संस्थापक अध्यक्ष बोलतोय.
हो सर, हा नंबर सेव आहे, बोला की बोला की.
सेव केलाय ना?
हो हो हो.
बर, काय काय कुठं आहे आता तुम्ही?
आता मी एका पालकाकडे आलो बघा, गावात आलो या.
हां.
हे धुमाळवाडी म्हणून गाव आहे, त्या गावात आलोय मी.
बर. हां.
एक पालक माझ्या समोर आहे, अजून त्यांना काय बोललो नाही, त्यांची मुलं आहेत का नाहीत बघायला पाहिजे.
हां. हं.
अं, ते बघून तुम्हाला सांगतो की.
आज कमीत कमी दहा तरी ॲडमिशन झालीच पाहिजेत.
अहो आम्ही प- रक्ताचं पाणी करून प्रयत्न करतोय सर. हो
प्रयत्न नाही, काम झालंच पाहिजे. नसेल तर तुम्ही उद्यापासून घरीच थांबा.
नाहीतर सर तुम्ही आम्हाला असा पगार किती देताय हो? कामाला गेल्यावर बी तेवढे पैसे येतात हो, रोज आठशे सातशे हजार रुपये हजरे आहे हो.
मग मग कामालाच जावा तुम्ही उद्यापासून.
बरं आता मी बघतो आजच्या दिवस पोरं मिळते का नाही ते, नाहीतर उद्यापासून खरोखरच मी कामाला जातो. मग पुन्हा तुम्ही कोणाला दम द्याचाल सर हो?
ती बघतो माझं मी. मला प्र प्रश्न विचारू नका.
बर.
माझ्याकडे कामाला तुम्ही, तुमच्याकडे मी कामाला नाही.
हो हो सर, हो ठीक आहे ठीक आहे सर. बरं चालतंय, बघतोय की मग जातो, करतो आज दहा करण्याचा प्रयत्न करतो मी.
हं, हं.
हां बघू, चालतंय, ठीक आहे सर, ठीक आहे. आता इथं समोर एक पालक बसलाय, त्यांची मुलं काय आहे ते बघतो. आपण एवढा डोक्याला ताप झालाय, जर ह्यांच्या जर कर्ज जर उचललं नसतं तर हप्ता जर द्यायचं नसतं तर हे आजच्या आज रिझाईन मारून मी निघून गेलो असतो बघा. जातो आता पालकाकडे बघतो. पाहुणा राम राम.
राम राम.
राम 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 राम.
बोला की.
बसू का?
बसा की हो.
जरा काम होतं तुमच्याकडं हो.
बर बर, कुठनं आला काय?
अं, मी झापूक झुपूक इंग्लिश मिडियमचा शिक्षक आहे.
बर बर बर.
अं, तुमच्यात मुलं आहेत का काय?
हाय ती गे.
किती आहेत मुलं?
मस्त दोन तीन आहे ती.
तीन आहेत का?
होय.
अरे वा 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 वा, छान छान छान. थांब, संस्थापकाला फोन लावतो.
हं.
हॅलो सर,
हां बोला.
इथं एक पालक आहेत, ते तीन मुलं आहेत म्हणतात.
लॉटरीच लागली मग तुमची.
हा, मग माझा जर लोड कमी होतो, मी चर्चा करून तुम्हाला फोन करतो सर लगेच. आता आता एक दहा मिनटं मला फोन करू नका सर.
बरं बरं चालतंय. नाही नाही करत नाही, अर्ध्या तासानं फोन करतो.
हा मी त्यांना हा मी त्यांना घोलवतो.
हो हो हो.
हा तोवर घोलवतो मी, तुम्ही मला काय फोन करू नका.
तुम्ही व्यवस्थित बोलवा, नाहीतर मला तुम्हाला बोलवायला लागेल मग.
नाही हो, तसं काय करू नका हो, पोटा पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्या पोटावर पाय देऊ नका हो.
हां. कर्ज आहे नावावर माहीत आहे ना संस्थेचं तुमच्या?
अहो बघितलं का हो, पोट बघा हो, पाक आत गेले राव, सकाळपासून काय सुद्धा खाल्लं नाही अजून.
हां. हां, मग तेच पोट उद्या बाहेर काढतो.
ठीक आहे ठीक आहे सर, मी फोन करून तुम्हाला चर्चा करून फोन करतो.
हां ठीक आहे, करा.
काय म्हणताय मग, कशासाठी काय अं, शाळेच्या विषयी आलाय तुम्ही?
झापूक झुपूक इंग्लिश मिडियम आपल्या शाळेचं नाव आहे.
बर हां. बर. हं,
मग इंग्लिश मिडियम आहे, तुम्हाला इंग्लिश येतं का बोलायला?
बर. मग हे शेतातनं बसलो असतो का असं हे ज्या रा-
मग अहो नाही तर चांगलीच गोष्ट आहे ना. मग तुमच्या मुलाला असं फाड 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 इंग्लिश बोलायला शिकवतो,
बर मग
फाड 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 इंग्लिश बोलायला शिकवतो, असं पुस्तक नुसते फाडली पाहिजे अशी.
फाडाही नाही ती शिकायचं त्या पोरांना.
अहो तेच शिकवायला सांगतो हो. मग मला सांगा बरं, मुलाची नावं काय काय मला?
हा. अं, सोम्या, गोम्या आणि नाम्या.
हां हां बर, थोरलं पोरगं किती वर्षाचं आहे?
थोरलं पोर वर्षाचं आहे की नऊ वर्षाचं आहे की.
बरं, आणि त्याच्यानंतरचं आणि त्याच्यानंतरचं?
सात वर्षाचं आहे. पाच वर्षाचं आहे.
अरे वा वा वा, छान छान छान. तिन्ही मुलं आमच्या शाळेत ॲडमिशन होऊ शकते बरं का.
बर हा मग
बरं, आता तुम्हाला ह्याच्या जरा पुढचं सांगू का?
बोला की.
पाच वर्षात जे पोरगा आहे त्याला पाच हजार रुपये वर्षाला खर्च आहे.
हा. बर.
सात वर्षात जे आहे त्याला सात हजार रुपये खर्च आहे.
हा. हा.
आणि नऊ वर्षाचा जे मुलगा आहे त्याला नऊ हजार रुपये खर्च आहे.
हा.
असं ते हा बघा, नऊ नऊ आणि सात सोळा, सोळा आणि पाच एकवीस, एकवीस हजार रुपये देणं तुम्हाला होतंय का?
तू. हा. हा. अ, मी सासऱ्याला वि- जाऊन विचारतो की ते.
सासऱ्याचा काय संबंध आहे? पोरं तुमची, बायको तुमची, आणि सासऱ्याला काय विचारायचं
अहो तसं नसतंय, सासऱ्याला विचारायला लागतंय मला.
का?
अहो नाही, मी इथलं घर जावाय, मी जे जे खात देते ते देते ते खाते होय मी, दुसरं काय करतोय?
मग त्याने तुकडा फेकला तरच तुम्ही खाणार, नाहीतर भाव भाव करणार.
मग आता काय करायचं? मग बुवा म्हणायला लागणार.
बर, तुम्ही इथं का बसलाय आता मग?
अहो आता आमची का नाही बायको गेल्या अं, कामावर, माझी क्रीन खराब होत्या.
बर, केन खराब होत्या तुमची आणि बायकोची केन खराब होत नाही का?
हा. नाही, ती इथं कायम काम करते, त्यामुळे तिची कशी काय हे होणार, सवय लागलेली आहे ती.
बर, तुम्ही राव नुसतं मग आयत खाऊच दिसताय राव.
अहो मग हे बघितलं का नाही कसं झालंय?
डेरी बिरी चांगले आयत खाऊनच झाले.
अहो ही क- क- खराब होते हो, हे बाहेर फिरलं.
बर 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 मग एकवीस हजार भरणार का मग?
हं. मग त्यातलं निमक एक देणार का मला?
आयला अवघड. अरे बाबा, तुझ्या पोरं शिकवायचे तुझ्या आता तुला तर स्क्रीन स्क्रीन म्हणाय ना, स्क्रीन म्हणतो या, त्यासाठी पोरं इंग्लिश मिडियमला घालायचे, ते चांगलं शिकवायचं आणि तुला ह्यातलं द्यायचं आहे. असली गिराईक भेटल्यापेक्षा नाही भेटलेली चांगलं. तर मी जातो उठून. तुम्हाला पोरं कुठं शिकवायचं तिकडे शिकवा, घालायचं तिकडे घालावा, माझं डोकं खाऊ नका उगाच तुम्ही.
अहो काय तर द्या की, काय तर त्यातलं द्या आणि मग.
एक तर तिकडे, अहो एक तिकडे संस्थापक माझ्या बोकांडी बसलाय, तुम्ही इकडे माझ्या बोकांडी बसलाय. मलाच पैसे, मी पदरचं पैसे देतो, कर्ज काढतो, अजून तुम्हाला निमत देतो आणि त्या संस्थापकाला निमत देतो, म्हणजे तुमचं दोघांचं खुश होते. तुम्ही बसा बोंबलत असंच, तुम्ही पोरं शिकवा, नाहीतर असंच बोंबलत बसा.
हा, तुमची शाळा मोठी करायची नाही का?
मला तुम्हाला शे- पोरं तुमची न्यायची बी नाही ते, आणि त्या शाळेत उद्या पण जाय नाही. ही बॅग इथंच टाकतो बघा, आणि त्या शाळेचा फोन मी इथं टाकतो. मी जातो माझ्या माझ्या घरला.